नमस्कार, मी आज तुम्हाला उपवासाची शेंगदाण्याची खिचडी कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. तर चला बघूया. सर्वप्रथम मी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. हे इकडे कढीपत्ता आणि मिरची मी कापून घेतलेली आहे. फोडणीसाठी मी इथे हिंग घेतलेला आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे. हे आपले साबुदाणे भिजवून ठेवलेले ते घेतलेले आहेत, चांगले फुललेले पण आहेत. हा शेंगदाण्याचा कूट मी भाजून शेंगदाणे त्याचा कूट करून घेतलेला आहे आणि हा उकडवलेला बटाटा आहे. तर चला आता तुम्हाला मी रेसिपी दाखवते, बघूया. सर्वप्रथम मी ना फोडणीला मिरची टाकते आणि कढीपत्ता टाकते. तेल गरम करत ठेवलेलं आहे बघा. हे तेल मी पूर्ण गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मी फोडणी देते आता. त्याच्यानंतर त्याच्यात थोडंसं मी हिंग टाकते, हा हिंग टाकते थोडंसं त्याच्यामध्ये. आणि फोडणीसाठी हे जिरं जिरं तड तड तडकवून द्यायचं आहे पूर्ण, म्हणजे ते खरपूस त्याचा स्वाद असतो तो त्या खिचडीला उतरेल, म्हणून हे जिरं टाकलेलं आहे थोडंसं. आणि हे पूर्ण फोडणी चांगली शिजली, त्याच्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता का त्याचा स्वाद उत उतरतो. आणि त्याच्यानंतर मग आपण ना हा उकडवलेला जो बटाटा आहे तो टाकायचा आहे. उकडवलेला बटाटा मी उकडून घेतलेला आहे, तुम्हाला कसा पाहिजे तसा तुम्ही घ्या. मी उकडून घेतलेला आहे हा बटाटा, हा त्याच्यामध्ये मी टाकते फोडणीमध्ये त्या. तो मी परतून घेते आता बटाटा थोडासा. बघा कसा सुंदर मी परतून घेते तो तेलामध्ये. मी तेल टाकलेलं आहे, काहीला तूप आवडत असेल तर तुपावर सुद्धा ही खिचडी बनवली तरी चालते, तुपावर पण बनवली तरी चालते ही खिचडी, पण मी तेलच घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. त्याच्यामध्ये ना बटाटाला शिजलेलाच आहे, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही आहे. बघा कसा सुंदर दिसतोय कलर पण आणि कशी खिचडी दिसते. चवीसा चवीसाठी आपण जसं पाहिजे तसं मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये, ते मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, तो पण मिक्स करून घ्यायचा आहे. कसा सुंदर एकदम छान. आणि त्याच्यानंतर ना आपण हे साबुदाणे जे भिजवलेले आहेत फुललेले ते टाकायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे आहे.
बघा कशी सुंदर खिचडी झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. तर ही आपली झटपट खिचडी झालेली आहे साबुदाण्याची, एकदम पौष्टिक आणि चविष्ट. तुम्हीसुद्धा करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन ज्या काही रेसिपी असतील, जी काही छोट्या छोट्या माहितीची रील असेल किंवा खूप काही माहिती असेल किंवा रेसिपी असतील घरातील मी स्वतः बनवलेल्या, त्या तुमच्यापर्यंत पोचतील. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.